विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
मानोरा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक पर्यंत मुख्य रस्त्याचे काम संथ गतीने सुरू. दिग्रस शहरातील वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला मानोरा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हा मुख्य रस्ता अनेक महिन्यांपासून दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. अखेर काही दिवसांपूर्वी या रस्त्याचे काम सुरू झाले असले तरी त्याची गती अत्यंत संथ असल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. रस्त्याचे काम सुरू झाल्याने काही प्रमाणात दिलासा मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र प्रत्यक्षात काम कासवगतीने सुरू असल्याने नागरिक, व्यापारी आणि वाहनधारक त्रस्त झाले आहेत. विशेष म्हणजे शहरातील हा भाग व्यापारीदृष्ट्या गजबजलेला असल्याने सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रचंड वर्दळ असते. स्थानिक व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की काम वेळेत पूर्ण न झाल्यास आगामी हिवाळी हंगामात या मार्गावर आणखी अडचणी निर्माण होऊ शकतात. तर नागरिकांचा प्रश्न आहे की शहरातील सर्वात महत्त्वाचा मार्ग दुरुस्तीसाठी एवढा वेळ का घेतला जात आहे? दरम्यान संबंधित कंत्राटदारांकडून योग्य नियोजन न केल्याची चर्चा शहरात रंगत आहे. प्रशासनाने तातडीने वेग वाढवून काम पूर्ण करावे आणि नागरिकांना स्वच्छ व सोयीस्कर रस्ता उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी शहरवासियांकडून होत आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.